श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे Swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या ओझ्याचा भार तू तुझ्या डोक्यावर घेऊन फिरत होतास तो भार आता लवकरच उतरणार आहे. बाळा, स्वतःला कधीच एकटे समजू नकोस, कारण मी तुम्हाला दिसत जरी नसलो तरी नेहमी तुमच्या आजूबाजूलाच असतो. बाळा, आजपर्यंत तू खूप दुःख कष्ट सोसलेले आहेस, पण कधीही तू या गोष्टीची तक्रार न करता हे सर्व तुझ्याच कर्माचे भोग आहेत हे मान्य करून तू त्याचा स्वीकार केलास. बाळा, तरी तू न थांबता तुझे प्रामाणिक कर्म करतच राहिलास. तुझे तुझ्या कर्माकडे खूप बारीक लक्ष असते, कारण हे तू जाणतोस की आज केलेले कर्म हे फिरून परत डबल होऊन तुमच्याकडेच परत येत असतात. म्हणून तू स्वतःही नेहमी चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करत असतेस आणि तुझ्या मुलांनाही चांगली कर्मे करण्याचे संस्कार देत असतेस. बाळा, तू एक खूप चांगली व्यक्ती आहेस, प्रेमळ आहेस, प्रामाणिक आहेस आणि मेहनती देखील आहेस. एक माणूस म्हणून तू खूप चांगली आहेस, म्हणून तर तुझे स्थान हे आमच्या हृदयात आहे. बाळा, तू माझा खूप प्रिय भक्त आहेस. तुझ्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या आता संपणार आहेत.
जितके जास्त कष्ट असते तितकेच गोड फळ तुम्हाला मिळत असते. आणि बाळा, तुझ्या कष्टाचे ते गोड फळ आता तुला मिळणार आहे. तुला जसे आयुष्य पाहिजे होते ते तुझे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. आणि बाळा, सर्व गोष्टी शक्य झाल्या ते फक्त तुझ्या प्रामाणिक मेहनतीने, कष्टाने, तुझ्या स्वतःवरच्या विश्वासाने. परिस्थिती कितीही बिकट असली तरी तू न हार मानता, न थांबता त्या परिस्थितीशी लढा देत राहिलीस. आणि तुझा जो आमच्यावर विश्वास आहे तो तसाच कायम ठेवत राहिलीस. त्यामुळेच तुझ्या आयुष्यात हे सुखाचे दिवस तू अनुभव करत आहेस. बाळा, जे कष्ट, जे त्रास तू सोसलेले आहेस, आता त्या दिवसांची आठवण काढून रडत बसणे सोडून दे आणि उद्याच्या नवीन आनंदाने भरलेल्या भविष्याची स्वप्ने तू रंगव, त्यात खुश हो, आनंदी हो. बाळा, जो आमच्यावर मनापासून श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो, त्याच्या विश्वासाला आम्ही कधीच तडा जाऊ देत नाही. बाळा, तू काळजी करू नकोस, तू एकटी नाहीस, आम्ही नेहमी तुझ्याबरोबर आहोत. आणि आता तुझ्याबरोबर सगळे चांगलेच आणि योग्यच घडणार आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, आम्ही तुला आज ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव. आणि तू जर खरंच आम्हाला मनापासून तुझी आई मानत असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझे ध्येय फक्त एका वहीमध्ये लिहून ठेवलेले आहेस, पण त्या वहीतील ते ध्येय तू किती वेळा पाहतोस, किती वेळा वाचतोस? नुसता एकदा ध्येय लिहून ठेवले म्हणजे ध्येय पूर्ण होत नसते. ते ध्येय पूर्ण करण्यासाठी त्या ध्येयाला वहीसोबतच डोक्यात, मनात पूर्णपणे बिंबवावे लागते. बाळा, तू नुसता तुझा पूर्ण वेळ वाया घालवत असतोस.
तू जर असे वागलास तर कसा काय तू तुझे स्वप्न पूर्ण करणार? आज जर फक्त आराम केलास तर उद्या तुला खूप कष्ट सोसावे लागणार. त्यामुळे तुझ्यावर ती वेळ यायला नको म्हणून आम्ही तुला सावध करत आहोत. तू आम्हाला तुझा गुरु मानलेले आहेस, त्यामुळे गुरु या नात्याने शिष्याला योग्य मार्ग दाखवणे हे आमचे कर्तव्य आम्ही करत आहोत. बाळा, ध्येयापासून भटकू नकोस. बिना कृत्याचे जीवन हे निरर्थक असते. जो मनापासून प्रामाणिकपणे मेहनत करत असतो त्याची मदत आम्ही नेहमी करत असतो. जो प्रामाणिकपणे मेहनत करतो त्याला एक ना एक दिवस यश हे नक्कीच मिळते. बाळा, तू तुझा आळस सोडून तुझ्या स्वप्नाला पूर्ण करण्याकडे तुझे प्रयत्न लाव. जोपर्यंत तू प्रयत्न करायला चालू करणार नाहीस तोपर्यंत आम्ही तुला कसे काय मदत करणार? म्हणून पहिला तू प्रयत्न करायला तरी चालू कर. आम्ही तुला तुझ्या प्रयत्नात साथ देण्यासाठी, तुला योग्य तो मार्ग दाखवण्यासाठी नेहमी तुझ्या बरोबरच असू. आळस हा माणसाचा शत्रू असतो. जो आळसाला कवटाळून बसतो त्याचे वर्तमान आणि भविष्य हे अंधारातच असते. आणि जो आळसापासून स्वतःची सुटका करून घेतो त्याचा वर्तमान आणि भविष्य हे खूप उज्ज्वल बनते. त्यामुळे बाळा, आता तूच ठरव, तुला आळसाला कवटाळून बसायचे आहे का त्या आळसाला झिडकारून तुझे स्वप्न पूर्ण करायचे आहे. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नकोस. आणि तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.